बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या पडक्या इमारतीला भीषण आग लागली. लाखो रुपयांचे सागवान लाकूड या आगीत भस्मसात झाले असून घटनास्थळी अग्निशामक दलाने आग नियंत्रणात आणली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या पडक्या इमारतीने आगीचा भडका घेतला आहे. आज सकाळी सुमारे साडे अकरा वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून या आगीत इमारतीच्या छतावर साठवलेले लाखो रुपयांचे सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झाले. ही इमारत जिल्हा परिषद शाळेची असून अनेक वर्षांपासून वापरात नव्हती. या ठिकाणी पूर्वीही अशाच प्रकारची आग लागली होती आणि त्यावेळेसही मोठ्या प्रमाणावर सागवान लाकडाचे नुकसान झाले होते. त्यामुळे ही इमारत सागवान लाकूड साठवण्यासाठीच वापरली जात असल्याचा संशय उपस्थित होत आहे. घटनेची माहिती मिळताच खामगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आग विझवण्यासाठी अथक प्रयत्न करत पाण्याचा मारा केला आणि आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र शासकीय इमारतीत सतत अशा प्रकारच्या आग लागण्याच्या घटना घडत असल्याने स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही आग घातपात होता की अपघात याचा तपास सध्या सुरू असून संपूर्ण घटनेचा तपशील पुढील चौकशीनंतरच समोर येईल.